नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहत आहात Tech maharashtrian. मित्रांनो, मला सांगा, pm kisan yojana ही कशी राबवली जाते? तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट करा आणि माहिती नसेल तर मी ज्या गोष्टी तुम्हाला आज सांगणार आहे त्या नीट लक्ष देऊ नका आणि त्यावर विचार करा आणि त्यानंतर तुम्ही इथं अप्लाय करा. मित्रांनो, बऱ्याचशा लोकांना हे माहिती नाहीये की pm kisan yojana कशी राबवली जाते, त्यात तुम्हाला अटी आणि शर्ता शर्ती काय काय आहेत, सोबतच pm kisan योजनेचे पात्रता काय काय आहेत, pm kisan योजनेसाठी तुम्हाला कागदपत्रे कोणकोणती लागतात. तर या गोष्टी का बऱ्याचशा लोकांना म्हणजेच मित्रांनो शंभरातून कमीत कमी सत्तर टक्के लोकांना या गोष्टी माहीतच नाही मित्रांनो. आता शेतकरी असल्यावर तुम्हाला pm kisan योजनेला तुम्ही अप्लाय करू शकता, पण अप्लाय करण्याआधी तुम्हाला हे माहिती पडणं आवश्यक आहे की pm kisan yojana ॲक्च्युअलमध्ये राबवली कशी जाते, म्हणजेच खरोखर तिची पात्रता काय काय आहे, त्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार आहे, या गोष्टी कोणालाच माहिती नाहीये. तर लक्ष द्या मित्रांनो, pm kisanचा gr जर तुम्ही सविस्तर बघितला असेल तर तुमच्या लक्षात येईल, pm kisanमध्ये सरळ सरळ भाषेत दिलेलं आहे मित्रांनो की pm kisanचा gr, आधी लक्षात घ्या, pm kisanचा gr हा दोन हजार एकोणावीस साली जनरेट करण्यात आलेला होता आणि त्यात सविस्तरपणे नमूद केलेलं आहे की दोन हजार एकोणावीसच्या आधी, लक्ष द्या काय सांगतोय, दोन हजार एकोणावीसच्या आधी जेवढेही शेतकरी असतील, म्हणजे ज्यांच्या नावावर शेत जमीन असेल ते सर्व शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरतील, म्हणजेच या योजनेसाठी ते अर्ज करू शकतील. परंतु आता दोन हजार एकोणावीस नंतर जे दोन हजार एकोणावीसच्या आधी जे शेतकरी होते ते तर या योजनेसाठी पात्र आहेत, पण दोन हजार एकोणावीस नंतर वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, आता हे चोवीस लागलं मित्रांनो, तर दोन हजार चोवीस पर्यंत आता बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कधी हक्क सोड केलाय, कोणी वाटणीपत्र केलंय, बरेचसे शेतकरी मयत झालेत, त्यामुळे त्यांची मुलं जी असतील किंवा पत्नी असेल ती तिथं उतार्यामध्ये आता वारस लागली. तर या सर्व गोष्टींमध्ये दोन हजार एकोणीस नंतर जेवढेही आता नवीन शेतकरी आलेत, म्हणजे ज्यांच्या नावावर आता नवीन सातबारा तयार झालेला आहे, तर हे पात्र आहेत की नाही आहेत? तर लक्ष द्या मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा सांगतो, दोन हजार एकोणीस नंतर जर तुमच्या नावे शेत जमीन असेल, पण त्यात एक अट आहे मित्रांनो, दोन हजार एकोणावीस नंतर जर तुम्ही वारसाने तुमच्या नावावर शेतबारा झाला असेल, म्हणजेच तुम्ही वारस लागले असाल तरच तुम्ही pm kisan योजनेसाठी अप्लाय करू शकताय. आणि जर तुम्ही एखाद्या वेळेस तुमच्या रक्ताच्या नात्यामध्ये जर तुम्ही हक्का सोड केला किंवा वाटणीपत्र केलं किंवा एखाद्या वेळेस तुम्ही बक्षीसपत्र देऊन समजा तुमचं नाव ॲड केलं उतार्यात, तर अशा गोष्टींवर मित्रांनो तुम्हाला pm kisanचा लाभ मिळू शकत नाही मित्रांनो. जोपर्यंत pm kisanचा नवीन gr येत नाही तोपर्यंत तुम्हाला pm kisanचा लाभ मिळणं अशक्य आहे मित्रांनो डायरेक्ट. कारण pm kisanचा जर अहवाल तुम्ही बघितला असेल तर तुमच्या कदाचित लक्षात येईल, pm kisanमध्ये सरळ सरळ भाषेत दिलेलं आहे की pm kisan मध्ये पहिल्या कॉलममध्ये तुम्हाला सरळ सरळ भाषेत दिलेलं आहे की तुम्ही शेतकरी आहात का किंवा तुम्ही दोन हजार एकोणावीस किंवा त्यापूर्वीचे शेतकरी आहात का. जर तिथं हो, जर तुम्ही असाल तर तिथं हो करावं लागते. आणि त्यानंतर सेकंड कॉलम आहे, तुम्ही दोन हजार एकोणावीस किंवा त्यानंतर तुम्ही वारसाने तुमच्या सातबाऱ्यात नावं ॲड केलेली आहे, म्हणजेच तुम्ही वारसाने लागलेले आहात का किंवा तुमचं नाव सातबारा उतार्यात वारसा वारसाने लागलेलं आहे का, तर तिथं हो असेल तर हो करा. त्यानंतर तुम्हाला हा पात्रता अहवाल मी सांगतो तुम्हाला, तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन केल्यानंतर ऑनलाईन ॲप्लिकेशन केल्यानंतर साधारणतः पंधरा ते वीस दिवसांनी तुम्हाला तुमचे कागदपत्र म्हणजे तुमचं जे pm kisanचं स्टेटस आहे मित्रांनो ते तुम्हाला जवळच्या तलाठी कार्यालयात जायचं आहे. तिथं जाऊन तिथं एक तलाठी अहवाल मिळतो. तो हा तो तलाठी अहवाल काय सांगतो तुम्हाला मी आधीच सांगतोय, पण परत सांगतो. तर तिथं तुम्हाला सरळ भाषेत दिलेलं आहे मित्रांनो, अहवालात पहिल्या कॉलममध्ये तुम्हाला सरळ सरळ भाषेत दिलेलं आहे की तुम्ही दोन हजार एकोणावीस किंवा त्यापूर्वी शेतकरी आहात का, असेल तर हो करा, नसेल तर नाही करा. सेकंड कॉलममध्ये दिले आहे की दोन हजार एकोणीस नंतर तुम्ही वारसाने दाखल झालेले आहात का, म्हणजेच वारसाने तुमचं नाव तुमच्या सातबाऱ्यात ॲड झालं आहे का किंवा नाव लागलं गेलेलं आहे का, म्हणजे तुमच्या सातबाऱ्याचे जे मालक आहेत म्हणजे तुमचे वडील वगैरे जे मालक आहेत त्यांच्या मृत्यूनंतर तुम्ही वारसाने लागलेले आहात का. जर तुम्ही वारसाने लागलेले असाल तरच तुम्ही pm kisan योजनेचा यापुढे लाभ घेऊ शकता मित्रांनो. बऱ्याचदा बऱ्याचदा मित्रांनो माझ्याकडे भरपूर लोक येतात की ज्यांचं हक्कासोड असते, वाटणीपत्र केलेलं असतं किंवा त्यांनी एखादी खरेदी विक्री केलेली असते आणि ते लोक pm kisanचा लाभ घेण्यासाठी येतात, म्हणजे pm kisan योजनेला अर्ज करण्यासाठी माझ्याकडे येतात मित्रांनो. परंतु अशा लोकांना माझं सांगणं आहे मित्रांनो तुम्हा सर्वांना की जर तुम्ही वारसाने लागलेला असाल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार मित्रांनो. आणि जर तुम्ही हक्कासोड केलेला असेल, वाटणीपत्र केलेलं असेल किंवा खरेदी विक्री जरी केलेली असेल दोन हजार एकोणावीस नंतर, काय सांगतोय, दोन हजार एकोणावीस नंतर तुम्ही जर खरेदी केली, वाटणीपत्र केलं किंवा हक्कासोड जरी केला तरी तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकत नाही मित्रांनो. फक्त वारसाने जर तुम्ही इथं ॲड झालेले असाल तरच तुम्हाला pm kisan योजनेचा लाभ मिळणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो लक्षात आलं असेल तुमच्या की दोन हजार एकोणावीस नंतर जर तुम्ही वारसाने तुमच्या सातबाऱ्यात तुमचं नाव दाखल होते तरच तुम्ही pm kisan योजनेचा लाभ घेऊ शकता मित्रांनो, अन्यथा तुम्हाला लाभ मिळू शकत नाही मित्रांनो. पैसे वाया घालवू नका. तुम्हाला आज कोणी सांगेल की हा तुमच्याकडे शेती आहे, तुम्ही pm kisanचा लाभ घ्या, मी सांगेल pm kisanचा लाभ घ्या, तर असं करू नका. जर तुम्ही वारसाने लागलेले असाल मित्रांनो, तुम्ही मी सांगून किंवा कोणीही सांगून काही फायदा होणार नाही मित्रांनो. तुम्ही आधी हे तुमच्या लक्षात यायला पाहिजे की तुमचा ॲक्च्युअल प्रॉब्लेम काय आहे, म्हणजे तुम्ही खरंच pm kisan योजनेसाठी पात्र आहात की नाही हे तुमच्या आधी लक्षात यायला पाहिजे मित्रांनो. तर अगदी सहजपणे तुमच्या लक्षात आलं असेल की जर तुम्ही दोन हजार एकोणीस नंतर वारस लागले तर तुम्हाला तुम्ही शंभर टक्के pm kisan योजनेचा लाभ घेऊ शकता मित्रांनो.
आणि वारस नाही लागले तर मीच काय आणि तुम्हाला कोणीही काय सांगू, नवीन जी आर जोपर्यंत येत नाही, पीएम किसानचा नवीन जी आर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्हाला पीएम किसानचा लाभ मिळू शकत नाही मित्रांनो. जर वारस लागले असाल तर दोन हजार एकोणीस नंतर तुम्ही या योजनेसाठी खरोखर अर्ज करू शकता आणि तुम्हाला खरोखर म्हणजे शंभर टक्के गॅरंटी देतो मित्रांनो, शंभर टक्के खात्री देतोय तुम्हाला डायरेक्ट. तुम्ही जर वारस लागले असाल तर शंभर टक्के तुम्हाला पीएम किसानचा लाभ मिळणार म्हणजे मिळणार मित्रांनो. फक्त तुम्ही त्याचा फॉलोअप घ्या, व्यवस्थित तुम्ही त्याचा फॉलोअप घ्यायला पाहिजे. फॉलोअप कसा मित्रांनो, नवीन रजिस्ट्रेशन केल्या केल्या पंधरा दिवसांनी तुमच्या रजिस्ट्रेशन केल्याच्या बेनिफिशरी स्टेटसचं एक प्रिंट काढा, ती प्रिंट तुमच्या तलाठी कार्यालयात घेऊन जा. तिथं तिथं तुमच्या तलाठ्यांकडनं तुम्हाला एक पात्रता अहवाल दिला जाईल. तिथं तुम्हाला पात्रता अहवालमध्ये तुमच्या सर्व माहिती नमूद करायची आहे, म्हणजेच तुम्ही वारस कधी लागले, त्यानंतर तुम्ही दोन हजार एकोणीस पूर्वी शेतकरी होते की नाही, ही सर्व डिटेल तुम्हाला टाकायची, वारस नोंद टाकायची. त्यानंतर तिथं तलाठ्यांचं सही आणि शिक्का येणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमचं बँकेचं पासबुक, आधार कार्ड, तुमचा सातबारा, तुमची वारस नोंद या गोष्टी सर्व जमा करून तुमच्या जवळचं जे कृषी अधिकारी ऑफिस असेल, म्हणजेच तुमचं कृषी ऑफिस असेल मित्रांनो, तिथं जाऊन तुम्हाला ती कागद जमा करायची आहेत. लक्ष द्या मित्रांनो, तहसीलमध्ये जाऊ नका. मित्रांनो सांगतो तुम्हाला, तीन महिन्यापूर्वी पीएम किसानचं खातं आता कृषी विभागाकडे सोपवलं गेलं आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला तुमचे कागद तुमच्या जवळच्या जे कृषी ऑफिस असेल तिथं जमा करून तिथं जे अधिकारी असतील त्यांच्याकडे सोपावे लागणार आहे, म्हणजे त्यांच्याकडे जमा करावे लागणार आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारे पीएम किसानची ही सविस्तर योजना राबवली जाते मित्रांनो. त्यामुळे गोंधळून जाऊ नका किंवा मी तुम्हाला काही सांगतोय किंवा कोणी काही सांगते यावर विश्वास ठेवू नका. मी ज्या गोष्टी तुम्हाला ही जे पॉईंट मी तुम्हाला सांगितले या गोष्टीवर जर तुम्ही लक्ष दिलं तर दोन हजार एकोणीस नंतर जर तुमचा आता पीएम किसानचा तुम्ही अर्ज करायची इच्छा असेल तर शंभर टक्के करू शकता. फक्त मी ज्या पात्रता तुम्हाला सांगितल्या त्या पात्रता लक्षात ठेवा, त्यानंतर तुम्ही शंभर टक्के या योजनेचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. आशा करतो तुमच्या अतिशय कामाची माहिती दिली आहे. फक्त जाता जाता एकच करा, चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.